तुम्ही हा जे वेल दिसतो ना तुम्हाला, हा काही पिढ्यापासून आपल्याला हा चालत आलेला आहे. आणि ह्या वेलाचं महत्त्व म्हणजे हे अजून कोणाला कळालेलं नाही. आणि याच्यात एवढी ताकद आहे आणि याच्या फळामध्ये एवढी ताकद आहे की जेणेकरून आपण जे ते फळ जे आहे ते जर खाल्लं ना तर आपल्याला कुठलाही आजार होणार नाही. आणि याची माहिती ना पूर्ण लोकांना माहिती नाही, फक्त जे लोक जुने पुराणे लोक आहे ना त्यांनासुद्धा माहिती नसतात, काही लोकांना माहिती आहे. आणि बरेचसे लोकांना आहे ना याची अजून पण ओळख नाही. आणि हा जास्त करून आहे ना डोंगर भागात असतो. आणि याचं जर आपल्याला ओळख करायची असेल ना तर हे आहे कंटोल्याचं वेल, म्हणजे कंटोला रानभाजी. आणि बरेचसे लोकांना आहे ना अजूनपर्यंत कंटोल्यामध्ये नर आणि मादी याचा प्रकार माहीत नसतो. हे बघा आता तुम्हाला दिसतंय ना ही मादीचं फळ आणि नराचं जर ओळखायचं म्हटलं ना, हे बघा तुम्हाला आता हे हा नर आहे. हा बघा याला आहे ना कुठं फळ नसतं, याची एक जवळपास दीड इंच लंब कांडी आहे. आणि याचं फळ आहे ना नराच्या यालाशिवाय याला फळ लागत नाही. बाकीच्या वेलवर्गीय मालामध्ये कसं असतं, याच्यामध्ये नर असतो पण आपल्याला कळत नाही, ते सारखे असतात असे. आणि हे कसं असतं मादीचं, याला आहे ना आपल्याला जेव्हा नर मिळेल ना तेव्हाच याला फळधारणा होते. आणि याच्यामध्ये एवढी ताकद आहे की कुठल्याही माणसानं जर याला सेवन केलं ना तर बरेचसे आपले आजार कमी होऊन जातात. आणि हे जे आहे ना, हे हे जे दिसतं ना तुम्हाला, हे हे नराचं झाड आहे. हे बघा आता ह्याला जे आहे ना असे थोडे छोटे छोटे आहे ना असे फुगे लागतात, असे फुगे लागतात. आणि फुगे लागल्याच नंतर फक्त लंब दीड इंच लंब होतात आणि फुल फुलते आणि मादीला क्रॉसिंग करते. आणि याचा वेगळा प्रकार आहे, बाकीच्या मालापेक्षा याचा वेगळा प्रकार आहे. हे ना जेव्हा रात्रीचे सहा वाजतील ना तेव्हा याची फुलं फुलतात नराची. आणि नराची फुलं फुलले की मादीला त्याचं क्रॉसिंग होते, म्हणजे रात्रभर याचं क्रॉसिंग होते. अजून बरेचसे कोणालाही माहीत नाही ह्या कंटोल्याविषयी, अजून कोणाला माहीत नाही याचं क्रॉसिंग केव्हा होतं तर, म्हणजे रात्रभर क्रॉसिंग घेतं हे. आणि जेवढा पूर्वीचा वेल असूनसुद्धा अजून कोणालासुद्धा माहिती नाही की याची क्रॉसिंग केव्हा होते. फक्त लोकांना एवढंच माहिती आहे की याची क्रॉसिंग सकाळी होते म्हणून. सकाळी जे सकाळी फुलं फुलतात ना बाकीच्या मालावानी, तसं यात तसंच वाटतंच की याचंसुद्धा सकाळी होत असेल, पण तसं नाही, याचं सकाळी होत नाही. आणि हे बघा तुम्हाला आता हे हे कंट्रोल दिसतं ना, आधी पहिले याला फळ लागलेलं आहे आणि नंतर फुले. आणि नराचं पर तुम्हाला नराचं जर ओळखायचं असलं ना तर नराचं कसं असतं हे बघा, याला आहे ना कुठंच असं हे नाही.
याला आहे ना फळ नसते. हे बघा, फक्त याचं आहे ना लंब फूल असतं. आणि मादीला कसं असतं, मादीला आहे ना पहिलं फळ आणि नंतर फूल. मित्रो, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि हे बघा, तुम्हाला आहे ना कोणी सांगणार नाही कंटोल्याची माहिती, कोणीसुद्धा सांगू शकणार नाही आणि कोणालासुद्धा माहिती नाही. ही रानभाजी आहे, याच्यापासून किती अनेक आजारावर आपल्याला बरेचसे फायदे घेता येतात. फक्त याचं सेवन केलं गेलं पाहिजे. धन्यवाद.